प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल बांधण्याकरता शहरी भागाप्रमाणेच ग्रामीण भागातील घरकुल लाभार्थ्यांनाही शासनाने प्रत्येकी अडीच लाख रुपयांचे अनुदान द्यावे, अशी आग्रही मागणी खासदार अमर काळे यांनी गुरुवारी तीन एप्रिल रोजी संसद अधिवेशनातील कामकाजादरम्यान शून्य प्रहरात केली. शहरी भागाला ज्याप्रमाणे घरकुलाकरिता अडीच लाख रुपये अनुदान दिले जाते, त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुलासाठीही लाभार्थ्यांना अडीच लाख रुपये अनुदान देण्यात यावे, अशी मागणी खासदार अमर काळे यांनी संसदेत केली.
धन्यवाद मॅडम, आपण बोलण्याची संधी दिली. आपल्या माध्यमातून मी सरकारचं लक्ष सरकारचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, सरकारच्या माध्यमातून ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील लाभार्थ्यांकरता घरकुलची योजना आपण लाभ राबवतो. परंतु मी आपल्या निदर्शनामध्ये आणू इच्छितो की शहरामध्ये जे घरकुल लाभार्थी आहेत त्यांना आपण अडीच लाख रुपये घर बांधण्याकरता देतो आणि त्याच पद्धतीनं जे ग्रामीण भागातले लाभार्थी आहेत त्यांना आपण फक्त एक लाख वीस हजार रुपये हे घरकुल बांधण्याकरता आपण देतो. हा एक अतिशय मोठा अन्याय ग्रामीण भागातल्या सर्व लोकांवर आहे अध्यक्ष महोदय. आणि ग्रामीण भागातल्या लोकांना रेती असेल, विटा असेल, लोहा असेल, हे सर्व घरकुल करता लागणाऱ्या साहित्याकरता शहरामध्ये जावं लागतं, ट्रान्सपोर्टेशनचा खर्च वाढतो. त्यामुळं माझी मागणी राहील की ज्या पद्धतीनं शहरी भागातल्या लोकांना आपण अडीच लाख रुपये घराकरता देतो, त्याच पद्धतीनं ग्रामीण भागातल्या घरकुल लाभार्थ्याला सुद्धा अडीच लाख रुपये देण्यात यावे, ही नम्र विनंती मी आपल्या माध्यमातून करतो. धन्यवाद.